बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी आपल्यासमोर माझ्या असंग्रहित कथांपैकी एक कथा घेऊन येत असतो. ह्या कथा साधारणतः 30 मिनिटाच्या आसपासच्या असतात, पण आता या बाबतीत मी एक फार मोठा बदल केलेला आहे. साधारणतः यापुढे प्रत्येक कथा ही 10 मिनिटाच्या आत संपवण्याचा माझा मानस आहे. त्यामुळे कोणती कथा 7 मिनिटांची, कोणती 8 मिनिटांची असेल, कोणती 9 किंवा 10 मिनिटांची असेल, पण 10 मिनिटापेक्षा जास्त कथा लांबणार नाही याकडे माझा कटाक्ष असेल. तेव्हा या गोष्टीचा लाभ आपण सर्व माझ्या सबस्क्रायबर्सनी आणि माझ्या इतर श्रोत्यांनी सुद्धा घ्यावा आणि माझ्या या चॅनलला लाईक करावं, कॉमेंट्स द्याव्यात, शेअर करावं आणि सबस्क्राईबसुद्धा करावं. मी आपला सदैव ऋणी आहेच. धन्यवाद.